चला तर मंडळी, आज आपण मस्त कद्दूचे जे गुलगुले आहेत ते बनवणार आहे. ब बऱ्याचशा लोकांनी ही रेसिपी बघितली असेल, खाल्लीसुद्धा असेल आणि पाहिलीसुद्धा असेल, पण ही एकदम जुन्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला मी दाखवत आहे. एक रसरशीत आपल्या आजची गुलगुले बनणार आहे आणि एक हप्तापर्यंत कसे टिकवायचे हे सुद्धा या रेसिपीमध्ये पाहणार आहे. आणि हे जे गुलगुले आहे एकदम युनिक पद्धतीचे आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आजची हेल्दी रेसिपी बनवायसाठी स्टार्ट करूया. त्याच्यासाठी काय काय लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे आणि छोट्या छोट्या जे टिप्स आहे हे फॉलो करा. तर चला इथं मी घेतलेला आहे अर्धा किलो कद्दू. पाहू शकता जास्त कच्चंही नाही, जास्त पकलेलं सुद्धा नाही. हे कापून बघायचं म्हणजे आपल्याला थोडंसं हाड गेलं पाहिजे, तर आपला कद्दू तशासाठी परफेक्ट आहे. तर जास्त पकलेलं जर घेतलं तर लसलसीत होणार नाही आणि लवकर खराब होतील. तर मीडियम आपल्याला इथं कद्दू घ्यायचा, म्हणजे जास्त प-, पिकलेलं नाही किंवा जास्त कच्चंही नाही. तर तुम्हाला थोडासा भाग मी जे आहे कट करून दाखवते. हा बघा थोडासा टाईट आहे आणि हे आतमध्ये जे आहे वेस्टेज हे काढून घ्यायचं. याच्या साली जेव्हा आपण काढणार ना थोडेसे हार्ड लागणार, म्हणजे आपल्याला दहा ते बारा मिनटं लागतात. जास्त हार्ड घेऊ नका, त्याच्यामुळे जास्त हार्ड घेतलं तर कच्चेसारखं लागणार खायला. आणि हे मधामधला जो भाग आहे वेस्टेज ते काढून घ्यायचे. याच्यामध्ये बीज राहतात मोठ्या मोठ्या, ते सुद्धा काढून घ्यायच्या. आता आडवे तेवढे जेवढे तुम्हाला तुकडे करायचे ते करून घ्या, म्हणजे आपल्याला इथं बॉईलच करायचे आहे, त्याच्यामुळे जास्त काही आपल्याला इथे, अम, छोटे छोटे तुकडे हवे नाही, मोठे मोठेच करा. तर हा बघा मी मस्त छान मोठे मोठे तुकड्यामध्ये कट केलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, बॉईल करून घ्यायचं आहे. बॉईल करण्यासाठी तुम्ही कढई घ्या किंवा इथे कुकर घ्या, तर मी कुकरचाच वापर करणार आहे. तर पाहू शकता तुम्ही आता याच्यामध्ये जास्त पिकलेले नाही कद्दू, त्याच्यामुळं थोडंसंच पाणी घाला. जरी पिकलेलं असेल तर पाण्याची गरज नाही, फक्त वाफीवर इथं आपल्याला बॉईल करून घ्यायचं, म्हणजे जळणार नाही. याच्यामधलं पाणी राहतं तोच पाणी कामात येणार. तर चला आता इथं आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. फक्त एक सीटी द्यायची मीडियम गॅसवर. जर दोन सीट्या दिल्या ना तुम्ही तर जास्त इथं मॅश होऊन जाईल, त्याच्यासाठी एकच सीटी घाला. एक सीटी घातली की आपल्याला जसं हवं तसं कद्दू शिजून येतो. तर हा बघा एक सीटी झालेली आहे आणि एक्स्ट्राची जी गॅस आहे मी पटकन काढून घेणार आहे, म्हणजे मला जास्त शिजवायचं नाही याला. मस्त एका सीटीमध्ये चांगलं इथं मॅशेज होऊन जातो. तर बघा छान मी तुम्हाला दाखवते, आतमध्ये थोडंसं पाणी आहे शिल्लक राहिलं तरी काही हरकत नाही, काढून घ्यायचं आपल्याला, ड्राय करून घ्यायचं. तर बघा कसं झालं ते सुद्धा बघायचं. तर मी तुम्हाला दाखवते काढून. त्याच्या आतमधलं जे आहे कद्दू हा हाताने जर दाबून बघितलं तर चांगलं इथं मॅश होत आहे, म्हणजे आपला कद्दू जे आहे परफेक्ट इथं आपला बॉईल झालेला आहे. तर चला, ज्या भांड्यामध्ये तुम्हाला बनवायचा तोच भांडं वेस्ट करा. तर मी इथं कढई घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला फेटता आली पाहिजे. याच्यामधला जे मसाले आहेत आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे, पीठ वगैरे तर सर्व याच्यामध्ये आलेलं आहे. कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता. हातानं न वापर करता मी इथे चम्मचनीच करत आहे, म्हणजे चांगला इथं मॅश होऊन जातो आणि गरमच आहे, त्याच्यामुळे हातानं करण्याची काहीच इथं गरज नाही, हात जळण्याची शक्यता राहते. सर्व गोष्टी जे आहे आपल्याला थोडंसं हलक्या गरममध्येच करायचं आहे. तर बघू शकता आता काय करायचं आपल्याला इथं गूळ घालायचा आहे. आता गूळ मी इथं कद्दूकस करून घेतलेला आहे, एक वाटी ते घालून घ्यायचं. आता पूर्ण तुम्ही गुळाचा वापर केला तरी चालेल, काही हरकत नाही, कारण की गूळ हे शरीरासाठी चांगलाच आहे. तर बघू शकता, तर आता हा गूळ याच्यामध्ये विरघळून जाणार, कारण की गरम आहे, त्याच्यामुळं आपल्याला इथं वेगळं काही करण्याची गरज वाटत नाही मला. तर बघू शकता गरमागरममध्येच करायचं, हे लवकर इथे ऑब्झर्वही होऊन जाणार आणि याच्यामधलं जे पाणी आहे पूर्ण इथं सुटल्या जाणार. तर मी इथं वाटलेली साखर घेत आहे, तर इथं चार ते पाच टीस्पून घालणार आहे. आता गोडाचं प्रमाण जे आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त गोड फिकं जसं खात असाल तसं. तर इथं थोडेसे मी काप केलेले क ड्रायफ्रूट आहे, थोडंसं इथं मी नारळाचे तुकडे घेतलेले आहे आणि इथे घालायचं आहे कोकोनट पावडर. आता मी इथे दोन्ही काम केलेले आहे, नारळाचे तुकडे घातलेले आहे आणि कोकोनट पावडरसुद्धा घातलेला आहे आणि सोप घालायची, त्याच्यामुळं खूप छान टेस्ट येतो आणि एकजीव करून घ्यायचं. आता हे जास्त थंडही नाही जास्त गरमही नाही, म्हणजे याच्यामध्ये मिक्स होईल एवढं गरम आहे. हाताने करण्याची काहीच गरज नाही आपल्याला, चम्मचनीच होऊन जातो. आणि जसं पुरणासाठी आपण डाळ शिजवतो बस तशा पद्धतीचे एकदम मस्त मॅसेज होऊन जातात. तर याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. कोणताही गोड पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये मीठ घातलं की पुन्हा त्याचा टेस्ट जास्त वाढतो. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक कप आणि इथे तुम्ही मैद्याचाही वापर करू शकता. मैद्याचेही गुलगुले चांगले छान बनतात. मी बनवलेले आहे खूप वेळा, तर मला माहीत आहे त्याचा रिझल्ट मस्त येतो. तर तुम्ही बनवू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर, नसेल तर तुम्ही इथे गव्हाच्या पिठाने बनवू शकता. तर हा पाहू शकता तुम्ही मस्त गव्हाचं पीठ टाकलं, हा सुद्धा मस्त ऑब्झर्व झालेला आहे. आपल्याला एक्स्ट्राचं पाणी किंवा काही घालण्याची तर मला असं वाटलं की गरज नाही, म्हणून मी काही घातलेलं नाही. जर तुमचं जास्त सुकं सुकं वाटत असेल थोडंसं पाण्याचा हात घालू शकता किंवा दुधाचा. एक टीस्पून इथं मी तूप घातलेलं आहे. आता तुपामुळं खूप छान मस्त टेस्ट येतो, कारण की असं वाटते की इथे आपण जे फ्राय केलेले आहे तुपामध्येच केलेले आहे, त्याच्यामुळं याचा जास्तच टेस्ट वाढतो. तर तूप घालणं इथे कंपल्सरी आहे, तर तुम्ही घालू शकता. तर हा बघा मस्त आपलं जे बॅटर आहे चांगलं, जास्त पातळी नाही जास्त थिकही नाही, म्हणजे आपण भज्यासाठी बॅटर बनवतो बस तशाच पद्धतीचं. तर साईडला इथं मी ऑइल गरम केलेला आहे, थोडासा गोळा टाकून बघायचा, एकदम भरकन उप वर जर आलं तर आपलं ऑइल जास्त गरम आहे, त्याच्यामुळं आपल्याला इथं टाकायचं नाही. थोडंसं ऑइलचं टेम्परेचर थंड करा मगच टाका.
तर बघू शकता असं एकदम छोटे छोटे बबल्स येत आहेत, तर समजून घ्यायचं लगेच वर येत नाही, त्याच्यामुळं आपल्याला हे टेम्परेचर ऑइलचं परफेक्ट आहे. तर मी चम्मचनीच इथं टाकत आहे, हाताला पाणी लावा, हाताने सुद्धा तुम्ही गोल गोल टाकू शकता. तर जशी आपण भजे बनवतो बस तशाच पद्धतीचे. तर थोडं थोडं मी इथं टाकून घेतलेले आहे सर्व. आता इथं आपल्याला झाऱ्याने किंवा चम्मचने असं वर वर आपल्याला ऑइल टाकायचं, म्हणजे वरची खालची बाजू जी आहे चांगली इथं फ्राय होऊन जातात. तर बघू शकता बिलकुल ऑइलमध्ये चिपकणार नाही, तुटणार नाही किंवा जास्त ऑइल पिणारसुद्धा नाही. तर हा बघू शकता तुम्ही दोन ते तीन मिनिटामध्ये हलके फुलके आणि मस्त आपले इथे गुलगुले तयार होतात. जास्त ब्राऊन करायचं असेल तर तुम्ही फक्त एक ते दीड मिनटं पुन्हा ब्राऊन करा, म्हणजे चांगली इथं कुरकुरीत होतात. वरची लेयर कुरकुरीत झाली पाहिजेत आणि आतमध्ये सॉफ्ट, म्हणजे आपल्याला एक आठवडा कमीत कमी इथं स्टोअर करून ठेवता आले पाहिजेत. तर जास्ती इथं जर आपण गुलगुल्याची एक खासियत आहे, जेवढे थंडे होतील जेवढे दिवस होतील तेवढे याच्यामध्ये खायला टेस्टी लागतात. हा बघा मस्त इथं एकदम रसरशीत आपले जे आहे गुलगुले हे तयार झालेले आहे. एक बॅच झाली बस, दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने फ्राय करायची, मीडियम गॅसवरच फ्राय करायची, म्हणजे आतपर्यंत मस्त असे खसखसे आपले खुसखुशीत गुलगुले तयार होतात. हा बघा असेच बोलता बोलता दुसरी बॅचसुद्धा झालेली आहे. जास्त वेळ लागत नाही. आता कढई मोठी आहे तर तुम्ही जास्तही टाकू शकता. तर अशाच पद्धतीने आपण सर्व तयार करून घ्यायचे, जास्त वेळ लागत नाही बनवण्यासाठी. आणि जास्त इथं जे मेन गोष्ट आहे की हे जे गुलगुले आहेत खायला हेल्दी राहतात आणि इथे लाँग टाईमसुद्धा टिकून ठेवू शकतात. तर हा बघा मस्त असे गोलसर किंवा लालसर जसे करायचे आहे तुमच्या आवडीनुसार. तर हा बघा मस्त आपले तयार झालेले आहे गुलगुले आणि खूप सारे एका वाटीमध्ये बनवून तयार होतात. तर आपलं जी ग कद्दू आहे हा कट करून किंवा वेस्ट काढून जर त्याची जर मापणी केली तर एका पावा एवढे आपल्याला इथं त्याचं बॅटर बनवून तयार होतो. आणि एक वाटी आपलं इथे पीठ, म्हणजे असे दोन वाटी आपण इथे यूज केलेला आहे. एक वाटी भरून इथं कद्दू आणि एक वाटी भर आपलं पीठ, त्याच्यापासून मस्त असे रसरशीत पाहू शकता तुम्ही आपले इथं गुलगुले तयार झालेले आहे. आतमध्ये पाहू शकता मस्त स्टफिंग जे आहे परफेक्ट बनलेली आहे, खायलाही खूप टेस्टी आहेत. तर नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला हे रसरशीत जुन्या पद्धतीची रेसिपी आवडणार आणि बनवणारसुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान दिसायलाही छान आणि एकदम. आता हवाबंद डब्यामध्ये थंड करून फ्रीजमध्ये ठेवा. रोज सकाळी तुम्ही दुधासोबत खा किंवा तसे गरम करून खा, खूप टेस्टी लागतात खायला. असे चांबट होणार नाही, कडक होणार नाही, लसलसीत लागणार खायला, ही गॅरंटी आहे. बघू शकता तुम्ही मस्त असे दिसायला खूप सुंदर दिसतात. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि या हिवाळ्यामध्ये नक्की बनवा, मुलांना द्या, तुम्ही खा आणि बनवूनसुद्धा बघा.
तर चला मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची गुलगुल्याची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. माझी रेसिपी तुम्हाला थोडीशी आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.